नारायणगडावरील दसरा मेळाव्यामध्ये शेतकरी आंदोलनाबाबत जरांगेंनी घोषणा केलेली आहे. आता या आंदोलनाची दिशा ठरवण्यासाठी बैठक घेणार असल्याचं जरांगेंनी म्हटलंय. वेळ आली तर महाराष्ट्रात एकही मंत्री राहणार नाही, सगळे दुसऱ्या राज्यामध्ये जातील असा इशाराही जरांगेंकडून देण्यात आलाय.
सगळ्या मागण्या मान्य होईस्तोवर शेतकऱ्यांनी कोणाच्याही सभाला जायचं नाही, प्रचाराला जायचं नाही, आपल्या गावात, जिल्ह्यात, महाराष्ट्रात राजकीय नेत्याची सभा होऊ द्यायची नाही. या मागण्या. एकदाच तुकडा पाडायचा म्हणजे 50-60 वर्षे बिनफिकीर आपण, टेन्शन नाही 100 वर्षे. एकदाच असा तुकडा पाडायचा की सगळ्या मागण्या पदरात पाडून घ्यायच्या. एका घरातून 1 ते 2 माणसं आंदोलनाला द्यायचे, पण आधी बैठक घेणारे मी नंतर ठरवणारे. बरोबरच अगोदर बोबाटा नको, कारण ते शेतकरी संघटनेत लोक येते येत का नाही येते येत का ते बघावं लागेल ना, त्यातलं ज्ञान आपल्याला कमी आहे. सगळ्या मागण्या मान्य होईस्तोवर शेतकऱ्यांनी कोणाच्याही सभाला जायचं नाही, प्रचाराला जायचं नाही, आपल्या गावात, जिल्ह्यात, महाराष्ट्रात राजकीय नेत्याची सभा होऊ द्यायची नाही. या मागण्या. एकदाच तुकडा पाडायचा म्हणजे 50-60 वर्षे बिनफिकीर आपण. हा चाकसुद्धा इकडे इकडे राज्यात फिरून देणार नाही. आणि वेळ आली तर महाराष्ट्रात एकही मंत्री राहणार नाही, सगळे दुसऱ्या राज्यात गेले दिसते राहायला तुम्हाला. निवडणुका फोडणुका काय होणार नाही, होऊन बी देणार नाही.
Zee 24 Taas.